नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी? वटपौर्णिमेची पूजा वडाजवळ जाऊनच करावी. वडाची फांदी घरी आणून त्याची पूजा करू नये. वड हा खूप पवित्र वृक्ष आहे, त्यात खूप देवांचा वास आहे, म्हणून ते तोडू नका. या दिवशी जोडीदारांशी भा वादविवाद करू नका. वटपौर्णिमेला तुम्ही लाल, हिरवा, पिवळ्या रंगाची साडी घालू शकता. त्या दिवशी पांढरा किंवा काळा रंग घालू नये, त्याने नकारात्मकता वाढते. हिंदू धर्मात हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, म्हणून हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या त्या दिवशी घालाव्यात. हिरव्या रंगाचे हिरव्या रंगाने सौभाग्य वाढते, पतीच्या प्रगतीत वाढ होते. त्या दिवशी काचेच्या बांगड्या घाला, हे शुभ मानले जाते. मेटल किंवा प्लास्टिकच्या बांगड्या टाळाव्यात. त्या दिवशी हातात बांगड्या, केसात गजरा, मेहंदी असे शृंगार करावे, हे शुभ मानले जाते. शक्य असल्यास सकाळी पूजा करावी. श्री स्वामी समर्थ.